गोंदिया शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिंधी कॉलनी परिसरात राहणाऱ्या गोपालदास मुरझानी यांच्या घरासमोरून भर दिवसा सकाळी साडे दहा वाजता चक्क दोन मुलींनी आपल्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी दुचाकी मोपेड गाडी चोरली. तर चोरणाऱ्या दोन्ही मुलींनी अगोदर परिसरात पायी फिरत रेकी केली व चक्क काही वेळातच गाडी चालू करून गाडी चोरून नेली. याची तक्रार गोपालदास मुरझानी यांनी गोंदिया शहर पोलिसात केली असून गोंदिया शहर पोलिसांनी दोन्ही मुलींना ताब्यात घेतलं असून गाडी देखील जप्त केली आहे. पुढील तपास गोंदिया शहर पोलीस स्टेशन करत आहे. विशेष म्हणजे दोन्ही मुली या विधी संघर्ष बालिका आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.